तर जय शिवराय भावांनो, मी तुमचा मित्र Trishul. तर सोशल मीडियावर असे काही लोक आहे ज्यांना Jarange patil न्यूजमध्ये किंवा चर्चेत दिसले की बरोबर त्यांचा मूळव्याध ठणकायला सुरू होतो. असल्याच पांडुलायझर नावाच्या एका यूट्यूब चॅनलवर Sushila Kulkarni नावाचा एक संघी व्यक्ती आहे, त्याचा मूळव्याध कमालीचा ठणकत असल्याचं आपल्याला दिसतंय. Jarange patil दिसले की त्यांना ट्रोल करणं आणि त्यातून लाईक आणि कमेंट फॉलोअर मिळवणं. कमळाबाईची IT sale आहेच, त्यांच्या कमेंट्स आणि लाईक्सच्या माध्यमातून त्यांच्या ठणकेवर फुंकल घालायला. त्या त्यांचा काहीच दोष नाही, कारण त्यावरच तर यांचं पोट भरतं. असे मोकाट पण राखीव युट्यूबर लय पडून आलं, वास घेऊन पायवर करणारे. बिस्किट टाकली की कुत्रा मालकाशी खूप इमानदारीनं वागायला लागतो आणि कुत्रा आणखीन जास्त इमानदारीनं वागायला लागला की बिस्किटांची वर्षा होते. अर्थातच बिस्किटांचा सागर येतो. कळतंय ना, वर्षा सागर सगळी देवाभाऊची कृपा. असो, तर अशा ह्या सुलशीरावकडे आपण जाऊयात. तर भावांनो, चॅनलवर नवीन असाल तर फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तर सुशीलाबाई, तू सुशील असल तर मी बी Trishul आहे आणि ते मराठी माणूस एक आहे. अरे तू मराठी राय नाही तर पंत राय, तुम्ही सगळे मिळून एक दोन नाही अख्खा पिक्चर जरी काढून Jarange patil यांची जागा दुसरं कोणी घेतंय असा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला ना, तर तुमच्या व्हिडिओला आणि पिक्चरला फक्त कमळाबाई IT सेलची कंपनीचे ते टॉमी मोती यांचीच लाईक आणि कमेंट दिसतील. Jarange पाटलांचा एवढा प्रभाव लोकांच्या मनात आहे ना की लोकांनी त्यांचे फोटो देव्हाऱ्यात लावलेले आहेत, कारण त्यांचं नेतृत्व अखंड मराठा समाजाने मान्य केलेलं आहे. Beed च्या सभेत तर स्वतः Jarange पाटलांनी घोषित केलंय की जो कोणी आपल्या सोबत खंबीरपणे उभा राहील आपण त्याच्यासाठी खंबीर उभं राहायचं, मग तो राजकीय पक्षाचा असला तरी चालेल
जो आमदार, जो खासदार, जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल, मग तो भाजपचा असू द्या, नाही तर काँग्रेसचा असू द्या, नाही तर बेसरमाचा असू द्या, नाही तर शिवसेनेचा असू द्या, त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभं राहायचं, मग तो कोणाचा असू द्या.
आणि कुठल्याही पक्षाचा असला तरी. आणि म्हणून धस अण्णा आहेत, नरेंद्र पाटील आमचेच आहेत, संदीप भैया आमचेच आहेत, अभिमन्यू पवार सुद्धा आमचेच आहेत. आणि जे जे विरोधात गेले त्या दिवशी तुम्ही बोलल्याप्रमाणे मराठे तयारच आहेत.
पण अण्णा, मला जे ट्रोल करीत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी कचाकच. मी मोजीत फिजीत नसतो, आणि मी काय समजित बी नाही यांना.
कसं कच्च कच टन्ना चिन्ना, तुम्हाला जे जे आवडतं आणि जे जे म्हणाल ना ते सर्व करायला मराठे खंबीर आहेत. अरे 2 एकराचा सातबारा असलेला साधा गावठी माणूस एवढा मराठ्यांच्या मनावर अधिराज्य गाजवतो, 24/7 टीव्हीवर त्यांचाच बोलबाला दिसतो आणि मग तुमचा ठणकायला सुरू होतो. त्याचं कारण आहे आमचं नेतृत्व प्रामाणिक आहे आणि बिस्किटावर उड्या मारणार नाही, आणि म्हणून सर्व समाज डोक्यावर घेऊन नाचतो. खिशातले पैसे घालून आम्ही आमचं नेतृत्व मोठं केलंय. तुमच्यासारखे बिस्किट गँग नाही. हे इथंच फरक आहे तुझ्यात माझ्यात. बघ जरा, माझ्या कुठल्याच व्हिडिओमध्ये मी कधी कसलीही अपेक्षा किंवा मागणी केलेली नाही. सर्व काही निस्वार्थपणे चालू आहे. गरजच नाही आपल्याला, आडमूठ शेतीचा मालक आहे. आणि तुझ्या व्हिडिओत बघा, कोपऱ्यात फोनपेचा नंबर दिलाय. बिस्किट खायला लागतात ना तुला, म्हणून हा फरक आहे जातीवंत आणि बिकाऊमध्ये. आणि राहिला विषय दादांच्या भाषेचा, तर तुम्हाला आठवण करून देतो, ज्याला जी भाषा समजते ना त्याला त्याच भाषेत उत्तर द्यायचं हा मराठ्यांचा अलिखित नियम आहे. अरे आम्ही ग्रामीण भागात राहतो, शिवी ही आमच्या बोली भाषेतील भावनेला वाट करून देण्याचे एक साधन आहे. आमचा बाप आम्हाला आमच्या मायवरून शिवी देतो, त्यात प्रेम आहे. आणि आमच्या दादांच्या तोंडून जे काही शब्द निघाले ना त्यात तुम्हाला एवढं लागण्यासारखं काय? त्यात तुमच्या आई आणि बहिणीचा तर कुठे उल्लेखही नव्हता. ट्रोल करणाऱ्याला लागणार होतं ते, मात्र इथं पण तुमचा परत का ठणकायला लागला? याचा अर्थ तुम्ही सरळ सरळ कमळाबाईच्या IT सेलचे पाळीव आहात, हे तुम्ही सिद्ध करून दाखवलेलं आहे. तुम्ही देशभरात ट्रेंडिंग असलेल्या त्या मस्साजोग प्रकरणावर थोडं मत व्यक्त केलं असतं ना, अरे त्या 16 वर्षाच्या पोरीचा बाप गेलाय, साधा सुधा मारला नाही, हाल हाल करून मारले त्या छक्क्याच्या अवलादींनी. त्यावर थोडं व्यक्त झाला असतं ना तर तुम्ही पत्रकार आहात म्हणून वाटलं असतं आम्हाला. पण का व्यक्त झाला नाहीत? बिस्किटं बंद झाली असती म्हणून का? कोपऱ्यात फोनपे नंबर देऊन व्हिडिओ बनवणाऱ्याकडून अपेक्षा करणं चुकीचंच आहे. तरी आठवण असू दे, तू जेवढं भोगशील ना तेवढा हा Trishul Patil तुटून पडेल. कारण मी हे माझ्या समाजासाठी करतो आणि तू तुझ्या पोट भरण्यासाठी, हे मुख्य फरक आहे. जय शिवराय. भावांनो, हे लोक आपल्या शिव्यांचं भांडवल करत आहेत, कारण ह्यांच्याकडे विरोध करायला दुसरं काहीच नाही. आता लवकरच ह्यांच्याशिवाय ह्यांच्याच मागून पुढून चिपकवणारा व्हिडिओ घेऊन येतो. स्टेट येऊन भेटू लवकरच. त्यासाठी आपणास विनंती आहे की आपल्या हक्काचं विचारपीठ म्हणून हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्त मांडा. हॅलो हॅलो.